अहेतुक दयासिंधू श्री रामकृष्ण. सर्वच जण चकित होऊन शांतपणे हे सारे ऐकत आहेत. जणू साक्षात वाग्देवी सरस्वतीच श्री रामकृष्णांच्या जिव्हाग्री अवतीर्ण होऊन विद्यासागरांना उपदेश देण्याच्या मिशाने सर्व जीवांच्या मंगलार्थ ह्या सर्व अनुपम गोष्टी बोलत आहे. रात्र आपला अंमल बसवीत होती. नवाचा सुमार. श्री रामकृष्ण आता निरोप घेण्याच्या तयारीत आहेत. श्री रामकृष्ण सहास्यवदनाने विद्यासागरांना म्हणाले, हे सारं सांगितलं खरं, पण आपलं उगीचच हं, तुम्हाला तर सगळं माहितीच आहे. अजून जाणीव झालेली नाही इतकंच. वरुण राजाच्या भांडारात काय काय रत्न पडलेली आहेत वरुणाला मात्र पत्ताच नाही. विद्यासागर सहास्यवदनाने म्हणाले, बोलणाऱ्याचं तोंड कुणी धरावं? श्री रामकृष्ण हसत हसत म्हणाले, नाही हो, अनेक रईस असतात, त्यांना आपल्या नोकरा चाकरांची नावही पुरती ठाऊक नसतात. घरात कुठं काय मौल्यवान चिजा पडल्या आहेत या त्यांच्या गावीही नसतात. संभाषण ऐकून सर्वच जण आनंदित झाले. थोडा वेळ सगळेच चुप राहिले. श्री रामकृष्ण परत विद्यासागरांना संबोधून बोलू लागले, कधीमधी एकदा बगीचात पायधूळ झाडा की, रासमणीचा बगीचा भारी रम्य स्थान आहे ते. विद्यासागर म्हणाले, तर तर येईन की, अवश्य येईन. आपण आलात आणि मी परत भेट द्यायला येणार नाही. श्री रामकृष्ण म्हणाले, माझ्या भेटीला? छी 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 छी. विद्यासागर म्हणाले, का बरं? आपण असं का बरं म्हणता? कळू तरी द्या आम्हाला. श्री रामकृष्ण हसत हसत म्हणाले, आम्ही सारे भोयांचे डोंगे. आम्ही जसे पाट नाल्यात तसेच मोठमोठाल्या नद्यात देखील फिरकू शकतो. पण तुम्ही पडलात जहाज, कोण जाणे जाता जाता गाळातच फसलात तर. विद्यासागरांच्या तोंडावर मंद स्मित खेळत आहे. चुपचाप उभे श्री रामकृष्ण पुन्हा बोलू लागले. श्री रामकृष्ण सहास्यवदनाने म्हणाले, पण हो, ह्या दिवसात तिथे जहाज देखील जाऊ शकेल हं.
विद्यासागर म्हणाले, हं, खरंच पावसाळ्याचा मोसम की नाही? मास्तर मनाशीच म्हणाले, नव्यानेच उत्पन्न झालेल्या प्रेमाचा वर्षाकाल या नवानुरागापुढे मानापानाच्या कल्पना टिकाव धरीत नसतात खऱ्या. श्री रामकृष्ण उठून उभे राहिले. भक्तमंडळीही उठली. विद्यासागरही मित्रवर्गासह उभे राहिले. श्री रामकृष्णांना गाडीत बसवून देतील. पण हे काय, श्री रामकृष्ण अजूनही उभेच का बरे? हाताच्या बोटांवर ते मूलमंत्र जपत आहेत. जपता जपता भावाविष्ट होत आहेत. अहेतुक दयासिंधू जाताना विद्यासागरांच्या आध्यात्मिक कल्याणार्थ जगदंबेपाशी प्रार्थना करीत आहेत. आता भक्तांसह श्री रामकृष्ण पायऱ्या उतरत आहेत. भक्तांपैकीच एका जणाचा हात धरला आहे. विद्यासागर स्वजनांसह पुढे पुढे चालत आहेत. त्यांच्या हातात कंदील, रस्ता दाखवीत पुढे चालत आहेत. आज श्रावण कृष्ण षष्ठी. चंद्रमा अद्यापही क्षितिजावर आला नव्हता. अंधाऱ्या बगीचातून सर्वजण दिव्याच्या त्या मंद प्रकाशात बहिर्द्वाराच्या दिशेने हळूहळू पावले टाकीत आहेत. फाटकाजवळ येता क्षणीच सर्वच जण एक सुंदर दृश्य पाहून थबकले. समोर बंगाली पद्धतीचा पेहराव केलेला एक गौरवर्णाचा श्मश्रुधारी मनुष्य उभा होता. वय अंदाजे छत्तीस सदतीस. डोक्यावर शिखांसारखा शुभ्र फेटा, धोतर नेसलेले, पायात मोजे नि अंगात कुडते, पण अंगावर उपरणे नाही. सर्वांच्या दृष्टीस पडले की त्या माणसाने श्री रामकृष्णांना पाहताच फेट्यासह डोके जमिनीला लावून त्यांना साष्टांग नमस्कार केला. तो उठून उभा राहिल्यावर श्री रामकृष्ण उद्गारले, कोण? बलराम तुम्ही? आणि एवढ्या रात्री इथे? बलराम म्हणाले, मला येऊन तसा बराच वेळ झाला, इथंच उभा होतो. श्री रामकृष्ण म्हणाले, आत आला नाही काय म्हणून? बलराम म्हणाले, तिथे सर्वच जण आपलं भाषण ऐकण्यात दंग झाले होते महाराज. म्हटलं मध्येच एकाएकी घुसून फुकट रंगाचा भंग करून यांचा विरस कशाला करा, असे म्हणून बलराम बाबू हसू लागले. श्री रामकृष्ण भक्तांसह गाडीत बसत आहेत. विद्यासागर मास्तरांना हलक्या आवाजात म्हणाले, म्हटलं भाडं देऊन टाकलं असतं. मास्तर म्हणाले, छे छे, ते सगळं ठीक झालं आहे आधीच. विद्यासागरांनी व इतर मंडळींनी श्री रामकृष्णांना प्रणाम केला.
गाडी उत्तर दिशेने हाकली गेली. ती दक्षिणेश्वराच्या कालीवाडीला जाणार. अजूनही सर्वच जण गाडीच्या दिशेने सारखे बघत उभे आहेत, जणू आपल्याशीच विचार करीत आहेत. हा महापुरुष आहे तरी कोण? ईश्वरावर तो इतकं प्रेम करतो आणि जीवांच्या कल्याणार्थ घरोघरी आपण होऊन जातो आणि साऱ्यांना सांगतो की ईश्वरावरील प्रेमच मानव जीवनाचा उद्देश होय. आपण आत्ता ऐकत होतात लेखक श्री महेंद्रनाथ गुप्त उर्फ श्री म लिखित श्री रामकृष्ण कथामृत या मूळ बंगाली स्मृती ग्रंथाचा स्वामी शिवतत्वानंद यांनी केलेला मराठी अनुवाद श्री रामकृष्ण वचनामृत. चित्रामृतच्या प्रस्तुत श्री रामकृष्ण वचनामृतचे वाचन केले आहे मोहिनीराज भावे यांनी.